म्हणून मौजे थेरवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आणि या थेरवडी गावात अनेक आडनावाचे लोक आहेत दादा. सत्तेचाळीस प्रकारचे आडनाव आपल्या गावात आहेत. आबांना नसत्या माहिती, सुनील महाराजाला नसत्या माहिती, त्यांच्या ठराविक असत्या,
सगळे आहेत माहिती.
पण तरी एखादं चुकलं असेल तुमचं.
नाही नाही, एक नाही.
बरं सांगा मला थोड्या वेळाने सुटल्या.
आढळल्यासहित माहिती.
नाही नाही, तुमच्या गॅसमुळं.
मग त्यांना पण म्हणा सगळी माहिती.
आणि म्हणून सत्तेचाळीस आडनावाची लोक आपल्या गावात आहेत. आणि त्याच आडनावापैकी पवार परिवार असणारा, गुन्ह्या गोविंदांना राहणारा हा पवार परिवार. आणि या पवार परिवारातील त्रिमूर्तीतील एक वैकुंठवासी मारुती नाना पवार यांच्या तीन चिरंजीवापैकी महादेव नाना असते, मधुकर दादा आणि बाळासाहेब हे तीन चिरंजीव आहेत. दोन कन्या आहेत. गेल्या पंधरवड्यात दशक्रिया विधी झाला एका ताईचा, आदरणीय वैकुंठवासी रुक्मिणी आका. तिघ जण राहिलेत, दोघं गेलेत. वैकुंठवासी बाळासाहेब मारुती पवार यांचं प्रथम वर्ष श्राद्ध आहे आज दादा. आणि म्हणून वर्ष श्राद्ध आहे, वर्ष श्राद्ध आहे, वर्ष श्राद्ध आहे. आता सगळ्यालाच माहिती झालंय वर्ष श्राद्ध म्हणजे काय, कारण माझी बरीच कीर्तन झाले, तर मग आता तीस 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 सांगून पुन्हा तुम्हाला म्हणताना आम्ही तुम्ही तेच पाठ केले, म्हणून मी थोडं नियमावली म्हणून मी आज थोडं वेगळं बोलणार आहे दादा. म्हणून थोडं एक वर्ष श्राद्धाकडे दोन मिनिटं जाणार आहे. का करायचं वर्ष श्राद्ध का? सुनील महाराज त्याला ज्ञानोबारायांनी नवव्या अध्यायातील पंचवीसाव्या श्लोकातील खालची ओवी वाचायची. अथवा पितरांची व्रते वाहते जयाची या चित्ते, वाहती जयाची या चित्ते, झाली असती तया ते पितृत्व वरी. नववा अध्याय पंचवीसावा श्लोक आहे. अथवा पितरांची व्रते वाहती जयाची या चित्ते. पितर गेल्यानंतर वर्ष श्राद्ध करावंच लागतं, दहावा करावा लागतो, दशक्रिया तेरावा करावाच लागतो. मांडण्याचा प्रयत्न केलाय बऱ्याच वेळा, तुम्ही हेतू ऐकण्याचा प्रयत्न केलाय का? आणि जर नाही केलं ना, हे हे नाही जर केलं तर जे गेलेले पितर आहेत, पाठीमागचे जे पूर्वज आहेत, ते आपल्याला सुनील महाराज शाप देतात दादा, शाप. आणि केलं तर तुम्ही म्हणता केलं तर पुण्य नाही, आणि नाही केलं तर पाप आहे.
आबा सावली बसायचं म्हणतो, इकडे या, सावलीला आहे का? केलं तर पुण्य नाही आणि नाही केलं तर पाप आहे. आणि म्हणून हे वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम करावाच लागतो दादा. पितर तीन पिढ्यापर्यंत पितर म्हणायचं आणि पाठीमागच्या पिढ्याला पूर्वज म्हणायचं, पूर्वज. आणि म्हणून आज घेतलेला जो अभंग आहे वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं, भोगतो न घडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान. जगद्गुरु तुकाराम महाराज सृष्टीवरच्या लोकांकडे सहज नजर टाकली, प्रत्येक समाज दुःखी दिसला उकिरडे महाराज. महाराज म्हणजे सगळे वय, गाड्या आहे, घोड्या आहे, बंगले आहेत, रान आहेत, सर्व्हिसला मुलं आहेत. समाजाच्या दृष्टिकोनात जर बघितलं म्हणजे चेहऱ्यावर थोडी नाराजी. साधकाला विचारलं, एका साधकाने विचारलं, महाराज तुम्ही आमच्याकडे बघत आहे, तुम्ही आम्हाला विचारले, तुम्ही नाराज का? साधकाने प्रश्न विचारला महाराजांना, महाराज माझा प्रश्न आहे तुम्हाला, भोग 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 म्हणजे काय म्हणायचं नेमकं? भोग हे भोगावाच का लागतो आणि हे आमच्याच नशिबात का दिलाय? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात भोग हा भोगूनच फेडावा लागतो. सहज माणसं विचारतात, सहज माणसं विचारतात, अहो आम्ही माळकरी, आम्ही रोज बसणार आहे, हा तरी आम्हाला गाडी एखादी यायला पाहिजे, गाडी आहे ना आम्हाला, गाडी आहे ना. आणि एखादा देवळाचं तोंड बघा ना, त्याच्याकडे लय गाडी आहे, बरोबर? आम्हाला वाटतं गाडी यावं, पण सुनील महाराजाला वाटतं गाडी यावं.
मला नको. असं रस्ता खराब आहे.
होईल पांदितला रस्ता करू, साहेबांना शिंदे साहेबांना फोन करून सांगू. आता दोन तीन पद आपल्याच गावात आले, त्याच्यामुळे तुम्ही काय भिवू नका. मग भोग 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 म्हणजे काय? भजन केलं तरी काय भागाना, देवळात गेलं तरी काहीच भेटाना. हा आता ह्याच्यात ती देवळाकडे दिसतच नाही, रोज जागरणाच्या पार कराय मला त्याच्याकडे लय चांगलं आहे म्हणला. कसं काय म्हणला, त्याला संचित म्हणतात, संचित. लय नाव आहे त्याची उकिरडे महाराज, लय नाव आहे. भोग, संचित, प्रारब्ध, क्रियामान, कपाळ, ललाट, किस्मत, तकदीर.
लय नाव आहे. आणि म्हणजे नाव लय, हे भोगावंच लागतं का? आणि मग आमचा प्रश्न आहे असं का?
आगा कर्मी जे उरावे.
कर्म फेडायसाठी ते यायचे. यायचे मला त्याच्यावर पुढे मला यायचे, पण सिरियल प्रमाणे येतो जरा तुमच्या. कशासाठी म्हणजे भोग आम्हाला फेडावाच लागतं का? म्हणजे फेडावाच लागतं. पण एकही म्हणजे तुम्ही माळकरीत ना, तुम्ही माळकरी, तुम्हाला थोडं जराशी कमी, तुम्हाला कमी फेडावं लागतं. म्हणजे कसं काय माळकरी असला ना त्याला थोडं कमी असतं. म्हणजे कसं आहे म्हणजे एक माळकरी ना कीर्तनाला चालला होता. कीर्तना सुनील महाराजांना आम्ही जायचो पहिले त्या सावडीला, त्याला सायकल होत्या कीर्तन.